नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शासनाने शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या निर्णयामुळे आता या संबंधित नोकरदार मंडळीला आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांना 5 लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. या अनुषंगाने 10 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य आरोग्य हमी सोसायटी महाराष्ट्र शासनमार्फत एक महत्त्वाचं परिपत्रकही निर्गमित करण्यात आलं. या परिपत्रकामध्ये दिलेल्या माहितीनुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीयसुद्धा आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत 5 लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचारासाठी हे पात्र ठरणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या परिपत्रकामध्ये राज्यातील सर्व सरकारी कार्यातील सरकारी, निमसरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे कार्ड निर्माण करण्यासाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच आता शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीयसुद्धा प्रतिवर्ष 5 लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचारासाठी हे पात्र असणार आहेत. नक्कीच सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला हा निर्णय शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठा दिलासाच ठरणार आहे. शासनाची आयुष्मान भारत योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सर्वसामान्य गरीब कुटुंबासाठी वरदान ठरला आहे. या योजनेतून दरवर्षी 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचाराचा लाभ दिला जातोय. यामुळे ज्यांना उपचारासाठी पैसा खर्च करता येणे अशक्य आहे त्यांच्यासाठी ही योजना कामाची ठरते. दरम्यान आता राज्य शासकीय कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय याचा पण लाभ घेऊ शकणार आहेत. याचा फायदा सर्व सरकारी कर्मचारी तसेच अधिकारी किंवा कर्मचारी यांनी स्वतःचे व त्यांच्या कुटुंबाचे, त्याचबरोबर आप्तस्वकीयांचे आयुष्यमान कार्ड बेनिफिशरी लॉग इनमधून निश्चित कालावधीने निर्माण करावेत अशा सूचना यात देण्यात आलेल्या आहेत. याकरिता प्रत्येक सरकारी कार्यालयाने आदेश निर्गमित करावेत व त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबतच्या सूचना सुद्धा संबंधिताकडे प्राप्त झालेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, कॉन्ट्रॅक्टवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तसेच त्यांच्या कुटुंबियासाठी आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठी एक कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर आता राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा असाच कार्यक्रम निश्चित करण्याच्या सूचना या मिळाल्या आहेत आणि एका ठराविक कालावधीमध्ये 100% कर्मचाऱ्यांचे आयुष्यमान कार्ड बनवण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.